युसुफ मेहरअली सेंटरच्या संकुलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभे करणार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे प्रतिपादन. भारतीय स्वातंत्र्य आंदोलनातील भारत छोडो आंदोलनाचे नेते तथा सायमन गो बॅकचे नारे देत सायमन कमिशनला विरोध करणारे मुंबईचे सर्वात तरुण महापौर म्हणून ख्याती असलेले समाजवादी स्वतंत्र सेनानी युसुफ मेहरअली यांच्या पंच्याहत्तरव्या स्मृतिदिनानिमित्त युसुफ मेहरअली सेंटरच्या वतीने दोन जुलै रोजी सामाजिक सलोखा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना आठवले यांनी आपल्या भाषणात स्मृतिदिनाला उजाळा देत सेंटरच्या सामाजिक उपक्रमाबाबत उद्गार काढले आहे. तर बंधनवाडी येथील मधु प्रमिला दंडवते संकुलनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्मारक उभे करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटील, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, कामगार नेते महेंद्र घरत, कुष्ठरोग निवारण समिती शांतिवनचे ॲडव्होकेट प्रमोद ठाकूर, युसुफ मेहरअली सेंटरचे उपाध्यक्ष नितीन आनेराव, सचिव मधु मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
राजा ढाले असतील, ढसाल असेल, ही नावं ही कायमची कोरली गेलेली आहेत का जे लढले, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचार आहे किंवा आता प्रार्थना झालं, जगाला प्रेम अर्पण करायचं, ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी लढायचं आहे, तर आयुष्यभर लढण्याचं काम जे ज्यांनी केलं ते माननीय आठवले साहेब, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आता सुरेखा दलवीपासून आमचे प्रमोद ठाकूर साहेब जे शांतिवन पाहतात, सर्व तुम्ही चळवळीचे नेते आहेत, सगळे इथे जे आलेले ते क्रीम आहे, जे समाजासाठी झटणारे आहेत आणि म्हणून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं इथं आले कोण आलेलो आहोत. युसुफ अली मेहर अली सेंटर त्यांनी नाव आलं का हा लोकांना जो आहे तो समज आहेच वाटतंय. चालवणारे जीजी पारीख साहेब किंवा ही जी मंडळी आहे ही सर्व खऱ्या अर्थानं समाजसेवेसाठी ज्यांनी वाहून घेतलं, त्यांनी आठवले साहेबांचा इतिहास सांगला, पन्नास वर्ष ते लढले पण कार्यकर्त्याला विसरत नाही, त्याच्या सुखदुःखाला जातात आणि कोण एखादा वारला तर त्या ठिकाणी पण जाण्याचं काम करतात, म्हणून कार्यकर्ते जवळ आहेत. मी सांगितलं साहेबांना, त्यांनी सांगितलं आम्हाला आंबेडकर भवन बांधून द्या, छोटं काम आहे तुमच्यासाठी, जेएनपीटीच्या चेअरमनना बोलवून घ्या, सांगा पाच का दहा कोटी पाहिजे, शेकडो कोटी रुपये तुम्ही देशभर पाठवताय, लाख कोटीचा इथं रेव्हेन्यू मिळतोय, तुम्ही सांगितलं मंत्री आहात आणि या कार्यकर्त्यांना पण नरेंद्रला सांगलं का आधार मिळेल, जा जेएनपीटी चेअरमन बैठका घ्या, एसी जेड मध्ये जॉब आहेत, बाकी ठिकाणी जॉब आहेत, नुसतं भाषण करून चालणार नाही, तर आपल्या लोकांना हाताला रोजगार सुद्धा दिला पाहिजे, हजारोंनी रोजगार तिथं दिला जातोय. आणि जे आज आठवले साहेबांकडे मंत्रीपद आहे त्याचा फायदा या बहुजन समाजाला आपल्या झाला पाहिजे. मी सांगतो आठवले साहेब, तुम्ही सांगतो आंबेडकर जेवढ्या या संघटना आहे यांचा कोण नाद करत नाही. हा, यांना कोणी काय बोलणार तर प्रभाकर यांना सगळे एकत्र जमतात. ही ताकद आहे संघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव.
दोन जुलै हा युसुफ मेहरअली यांचा स्मृती दिवस आहे. या निमित्ताने अभिवादन सभा म्हणजे सामाजिक सलोखा दिवस म्हणून आम्ही दरवर्षी पाळतो. यावेळी सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले होते. त्यांना आम्ही सेंटरची आणि युसुफ मेहरअली यांचं कार्य हे जे आहे ते थोडक्यामध्ये सांगितलं आणि आम्ही शाळा चालवतो, मुलींचं वसतिगृह चालवतो, हॉस्पिटल चालवतो किंवा विलेज इंडस्ट्री चालवतो, त्या संबंधात त्यांना माहिती दिल्यानंतर या आजच्या अभिवादन सभेमध्ये एक प्रकारे युसुफ मेहरअलींना अभिवादन करत असताना जवळजवळ इथे चौदा कार्यकर्त्यांनी आमच्या हॉस्टेलमधल्या मुलींना दर वर्षाचं जे काही संगोपनाचा खर्च आहे त्याची जी काय जबाबदारी आहे ती त्यांनी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी युसुफ मेहरअलीचं जे काही विधायक कार्य डॉक्टर जे जी पारीख यांच्या नेतृत्वाखाली गेली त्रेसष्ट वर्ष सुरू आहे, तर त्यासाठी या ठिकाणी जसं महात्मा गांधीजींची बापू कुटी आहे तसं एक आंबेडकर भवन उभं राहील यासाठी स- स्वतः सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी सामाजिक भवन उभं करण्यासाठीचं जे काय प्रयत्न असतील ते मी करीन, अशा प्रकारचं आज ह्या अभिवादन सभेमध्ये सामाजिक सलोखा दिवस निमित्ताने त्यांनी केलेलं आहे.